तुम्ही पाहू शकता किती छान काटेरी आणि ही आपली खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. तुम्हाला मी अशी एक हातावरती चोळून दाखवते. अजिबातसुद्धा ही चकली तेलकट झालेली नाही, एकदम खुसखुशीत आणि हलकी आणि पोकळ अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अगदी पोकळ अशी ही चकली तयार झालेली आहे आणि अगदी आपण पारंपरिक पद्धतीने भाजणी बनवून भाजणीपासून ही चकली तयार केलेली आहे. हे पहा किती छान काटे आलेले आहेत याला. दिवाळी फराळामध्ये सर्वांचा आवडीचा आणि लाडका पदार्थ असा हा आपला चकली, भाजणीची चकली, तर तो आज आपण बनवणार आहोत. तर याच्यासाठी आपण खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हे पहा, हलकी आणि फुलकी अशी ही चकली तयार झालेली आहे. तर चला आज आपण ही भाजणीची चकली बनवूया. आता मी ही चकली बनवण्यासाठी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्याने आणि हे तांदूळ रेशनिंगचेच आहेत आणि डाळी फक्त ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि हे असं पंख्याखाली 2 ताससाठी मी सुकवून घेतलेलं आहे. आणि आता मी हे डाळ आहे ना, 5 वाटी डाळ घेतलेली आहे, माझी छोटी वाटी आहे त्यांनी, म्हणजे सर्व मिळून हे आता ही 5 वाटी मी डाळ घेतलेली आहे. आणि अशी ही आपल्याला छान अशी ही तांदूळ ना भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजून इथं मी एक नॅपकिन टाकलेला आहे आणि त्याच्यावरती सुती असा हा नॅपकिनच टाकलेला आहे आणि आपल्या कपड्यावरतीच टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला ना भाजलेले याला पाणी सुटत नाही. आणि आता ही डाळ पण आपण अशी ही गॅसवरती भाजून घ्यायची आहे. अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत किंवा डाळीला हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे, पण पूर्णपणे त्याचे कलर पण चेंज झाला नाही असंही आपल्याला हरभऱ्याची डाळ पण छान भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही मुगाची आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही आकाराने सेम आहेत म्हणून एकाच वेळी मी त्या दोन्ही भाजून घेतलेल्या आहेत. त्या पण छान असा हलकासा त्याला कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. आणि पोहेसुद्धा आपण असेच छान असे हे परतवून किंवा भाजवून घेणार आहोत. गॅस आपला मीडियमवरच आहे. तर पोहेही छान असे आपण हे खरपूस भाजून घेतलेले आहेत, कलर चेंज होईस्तोवर. हे पहा, आत्ता ह्याचा कलर चेंज झालेला आहे. मी पोहे काढून घेते आणि त्याच्यानंतर आता आपण हे साबुदाणा घेतलेला आहे, तोही आपल्याला छान असा हा त्याचे हे साबुदाण्याचं मोठे होईपर्यंत ना भाजून घ्यायचं आहे. आता तेही भाजून झालेले आहेत आणि आता आपण धणे भाजून घेऊया. धणेही छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर जिरं, मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्येच आपल्याला हे जिरे पण भाजून घ्यायचे आहेत. मी 5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, 3 वाटी चण्याची डाळ, 1-1 वाटी उडदाची आणि मुगाची डाळ, 1 वाटी पोहे आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि 1.5 चमचा जिरा आणि 1/4 वाटी धणे घेतलेले आहेत. आणि हे छान आपण आहेत कपड्यावर टाकून ना थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर हे असं मिक्स करून ना आपण हे दळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ दळून घेतलेलं आहे. आता जी आपली रोज रेग्युलर वाटी आहे त्या वाटीने मी हे 2 वाटी पीठ घेते आहे. एकदम दाबून पण नाही आणि हलकं पण नाही, असं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. मी हे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तीळ आणि ओवा 1 ते 1.5 चमचा ओवा टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे अर्धा चमचा, आपल्या चवीनुसार हे लाल चटणी टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे झालं आपलं भाजणीचं किंवा चकलीचं प्रीमिक्स. आता आपण 2 वाटी हे पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण 1/4 वाटी असं हे एका वाटीसाठी 1/4 वाटी असं आपण हे 2 1/4 वाटी पाणी घेणार आहोत. हे घ्या, हे 1/4 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अजून एक 1/4 वाटी पाणी मी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर ना याच्यामध्ये मी बटर टाकून घेते आहे. 2 आपण वाटी घेतलेले आहे भाजणी, म्हणून 2 चमचे आपण हे बटर टाकून घेणार आहोत. बटरच्या ऐवजी तुम्ही लोणी वापरलं तरीही चालेल आणि बटर आणि लोणी पण वापरायचं नसेल तर त्याच चमच्याने आपल्याला हे 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि हे बटर छान मेल्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर ना आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता हे बघा उकळी शांत झालेली आहे. मग त्यावेळी आपण हे प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्या पिठामध्ये सर्व मसाले टाकून घेतलेले. जर आपण या पिठामध्ये मसाले टाकून नाही घेतले तर आपण सेम पद्धतीने तेच तेवढ्याच प्रमाणात मसाले या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पीठ त्याच्यात टाकून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता गॅस ना बंद करायचा आणि 5 मिनिटासाठीच आपल्याला हे झाकण ठेवून ठेवायचं आहे, खूप वेळ ठेवायचं नाही आहे. आणि आता आपल्याला ही उकड ना एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. उलटण्याने सर्व मी काढून घेते आहे. हे पहा, अजिबातसुद्धा कढईला आपलं हे उकड चिकटलेली नाही, एकदम क्लीन अशी ही कढई आपली झालेली आहे. आता आपण हे छान असं हाताने मळून घेणार आहोत. लागलं तर अगदी 2 ते 3 चमचे पाणी आपण घेणार आहोत, पण लागतच नाही पाणी, कारण खूप पातळसर असं बनवायचं नाही. खूप पातळ बनवलं तर आपल्याला चकलीला छान काटे पडत नाहीत. जेव्हा आपण चकली पाडतो ना तेव्हा आपल्याला जोर द्यावा लागेल इतपत आपल्याला हे पीठ पातळ म्हणजे घट्टच ठेवायचं आहे, खूप पातळसर नाही करायचं आहे. आणि हे असंच छान मळून घ्यायचं आहे. मळणे पण गरजेचं आहे. छान मळून घेतलं ना तर आपली चकली पण तुटत नाही. आणि साबुदाणा पण आहे, साबुदाण्यामुळे या पिठाला चिकटपणा पण येतो.
हे पहा, आता मी हे छान पीठ असं मळून घेतलेलं आहे. हे पाहू शकता, हे मळलेलं पीठ किती छान मऊसर झालेलं आहे आणि इकडचं रवाळ असं आहे. आता मी एक हा साचा घेतला आहे चकलीचा आणि त्याच्यामध्ये चकलीची प्लेट टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता हे पीठ भरून हा साचा लावून घेऊन चकली पाडून घेऊया किंवा बनवून घेऊया. अशा एका मोठ्या ताटामध्ये मी चकली पाडून घेते आहे. पहिलं टोक आपण असं चिकटवून घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून आपण तेलामध्ये चकली टाकतो की नाही त्यावेळी सुटत नाही. आणि असं हे ना बाजूबाजूलाच चकली असं छान चिकटूनच आपल्याला त्याचे वेढे घ्यायचे आहेत. आपण बाजू लांब असं केले ना वेढे तर मग ती चकली ना पूर्णपणे तेलामध्ये सुटली जाते आणि चकलीचा आकार व्यवस्थित राहत नाही. आणि शेवटचा भाग आहे ना तो टोक, ते पण आपल्याला असं चकलीला चिकटवून घ्यायचं आहे. आता दुसरी पण चकली मी करून घेते आहे सेम त्याच पद्धतीने. आणि ताटामध्ये किंवा एखादी छोटी प्लेट आपण पलटी ठेवून त्याच्यावरती या चकल्या काढून घेणार आहोत घ्यायच्या, जेणेकरून तो चकल्यांना आपल्याला तेलामध्ये सोडायला सोपं जाईल. पण मी आता या ताटामध्येच करून घेतलेल्या आहेत. आता मी अजून 2-3 चकल्या करून घेते. आता मी एवढ्या चकल्या केलेल्या आहेत. आपण तेल गरम झालं आहे का छोटासा एक तुकडा टाकून पाहूया. असं तेल छान गरम झालेलं आहे. मग आता आपण याच्यामध्ये या चकल्या सोडून घेऊया. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर ना गॅस मीडियम ठेवायचा आहे, स्लो असा ठेवायचा नाही आहे. हे पहा, टाकल्या टाकल्या किती छान बुडबुडे असे येतात आणि जवळजवळ 3 ते 4 मिनिटानंतर हे बघा याचे बुडबुडे कमी झालेले आहेत. म्हणून मग त्यावेळी आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला ही छान तळून घ्यायची आहे. आमच्याकडे आमची आई लहानपणापासून याच पद्धतीने चकली बनवते आणि इकडे त्यामुळे अजिबात ही चकली 100% खुसखुशीतच होणार, अजिबात बिघडणार नाही. या पद्धतीने तुम्ही चकली या दिवाळीत करून बघा आणि कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपी.